सीना नदीकाठी पुन्हा एकदा महापूर येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. सीना नदीमध्ये आपण जर बघितलं तर एक लाख चोपन्न हजार क्युसेकनं पाणी सोडण्यात आलेलं आहे. त्यामुळे सीना नदी काठचा शेतकरी राजा जो आहे तो पूर्णतः उद्ध्वस्त झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. आजोबा, काय सांगाल, शेतामध्ये पाणी घुसलेलं असेल, किती एकर शेत आहे, काय झालंय नेमकं, काय परिस्थिती आहे?
काय राहिलेच नाही साहेब, काय ना हां फक्त आता आम्ही तुमच्यासारखे आमच्यासारखे येऊन आम्हाला काहीतरी जेवण देते ते. हो, या पांघरुणा सगळं आम्ही घरा घराच्या बाहेर निघाला तेवढा अंगाच. हां, आठ दिवस झालं बाहेर, मग गुरं तिकडे बांधले ते काय ठिकाणी. हो,
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हिरेच्या माळावर बांधले ते. हां, आम्हाला काहीतरी मदत द्यावं. आता जी कुठली संस्था आहे ती मदत आज जेवण खाणं देते. आज शासनानं काढली का साहेब पाण्यातनं कसे बचाव करून काढली आणि
गुरंढोरं पाण्याखाली जास्त गेली.
अर्धा करून काढले.
पुन्हा होते आठ दिवस मध्ये येडा होता तेव्हा होते आणि मध्ये जेव्हा उतरलं की जरा बाहेर काढली तो आता अजून येडा टाकला पाण्यात.
वैरण नाही, काय नाही.
हां, मग ही शिव आमचं तर गाव काही राहिलं नाही बाबा. हां, पूर्ण गावात पाणी, मंदिरं फिंदिरं पडून गेली मारुतीची. हो,
किती खर्च आला होता तुमचं शेतीसाठी, खर्च किती आला होता आणि काय फटका बसलाय?
अहो विचार करा, पाचशे रुपये रोजगार आहे का गाड्याला आता? हो, मग ही ऊसाला म्हणलं तर किती खर्च येतोय? अठराशे दोन हजार रुपयाला एक खताच पोत आहे. हां, मग ही दोन तीन चार एकर जर ऊस जपाचा म्हणलं, आता तुरी बी किती बी बियाणं महाग आहे, ह्यातनं काय ह्यातनं मिळतच नाही का? आता काय करायचं? ही पुन्हा नीट करायचं आणि पुन्हा मोर्च्या वर्षाला आम्हाला पीक घ्यायचं.
आता तर काहीच हातात राहिलं नाही, काय परिस्थिती?
काय काय राहिलं नाही. हो, घरात कोण राहिलं आहे ते ज्वाऱ्या फिर्या पाक भिजून गहू ज्वाऱ्या काहीच राहिलं. हो, हातरा पांघराच राहिलं तर मग काय करता? बाकी राहतं काय? हा, तेवढी गुरं कशी तरी काढली. हा, आलो आपलं बाहेर. हां, मग आता शासन सरकार काय करेल ती करेल. हो, अजून तर काय सरकारनं काय दिलं नाही. हां, एक रुपया बी दिला नाही.
बाहेरचे लोक आणून देते.
देतोच म्हणते ते, काय दिलं नाही बाबा.
तर आता तिकडे पंजाबला पण पूर आलेला आहे. तिकडं आपण जर बघितलं तर तिकडच्या सरकारनं शेतकऱ्यांना भरघोस अशी मदत केलेली आहे. तुम्हाला काय अपेक्षित आहे?
करावं तिकडल्या सरकारने केली, मग हे सरकार आम्हाला द्यायला पाहिजे हो काय तर. हां, तुमच्यासारखे आम्हाला मदत करायला तर मग सरकार करत नाही म्हणून काय उपयोग आहे? हां हां, आम्ही जगायचं कसं? हां, नाही तर आम्ही रोडवर आंदोलन करून मरून जाऊ, काय तर करा. हां, मग काय करायचं? विलाज विलाज आहे का?
डोळ्यात पाणी दिसतंय तुमचं.
मग रडू येत राहू साहेब, काय लय म्हणजे गावच राहिलं नाही, काय करायचं? हा, माणूस राहिलं तर कसं करायचं का? हा,
कुटुंब उघड्यावर पडले,
आता चौ चौकट गेले तर शाळेवर जगते इथं आहे ते दोन. हा, काय करायचं?
शाळेवर काय कुठं राहायचे, कुठं राहायचे?
हा, आता आम्हाला जेवण नाही तर कसं तरी पुन्हा
मुलांच्या शिक्षणाचं कसं?
बंद आहे शाळा, शाळेत पाण्यात पडले ना, काय करता? शिक्षण संधी मुलं कोणीकडे ते काय हे म्हणजे हो शाळेत सुद्धा पाणी आमची पाक बोललो म्हणलं तर गावाचं समजून. हां, आमच्या गावासारखी भयंकर परिस्थिती झाली नाही. हां, शिवणी गावची.
खरं तर बघू शकताय, हा शेतकऱ्यांची आसवा आहे. या शेतकऱ्यांच्या आसवाप्रती महाराष्ट्र सरकार जागणार का? आणि या शेतकऱ्याच्या जखमेवर फुंकर मारण्यासाठी सरकार जे आहे ती पूर्ण मदत कधी करणार, हीच अपेक्षा या शेतकऱ्याच्या डोळ्यातून पडणारा एक एक थेंब राज्य सरकारला विचारतोय. कॅमेरा पर्सन तौसिफ शेखसह Vishwabhushan Limaye, Saam T V news, Solapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.